श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा. धनाची आवक वाढेल आणि घरात सतत पैसा येत राहील. माता लक्ष्मी कधीही तुमच्यावर रागवणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहतील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका तुम्ही कधीच करू नका. जर तुम्ही अशा चुका करत असाल तर आपोआपच पैसे येणे थांबते आणि हळूहळू आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी आणि नको त्यावेळी वावड्या प्रकारे पैसा खर्च केला जातो. तर ते कोणते तीन चुका आहेत ज्या आपण करत असतो आणि ज्यामुळे सातत्याने आर्थिक तोटा सहन करावा लागतो? जसं की पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपला तिजोरीत पैसा वाढावा, यासाठी काय उपाय करायचा ते आम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या चुका टाळल्या तर नोटा वाढतच जातील, घरात पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रात असा एक अचूक उपाय आहे जो आपल्या नोटांमध्ये ठेवल्यास धनाच्या राशीत खूप वाढ होते. आपल्या घरात जे धन आहे, वैभव आहे, त्यात प्रचंड वाढ होते. असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीत अशा अनेक वस्तू आहेत ज्या लक्ष्मीची कारणं सांगतात. लक्ष्मीवर आधारित असलेल्या गोष्टी ज्या लक्ष्मीला स्वतःकडे ओढतात आणि लवकरात लवकर खेचून नेतात. या वस्तूंचा योग्य वापर केल्यास आपल्या घरात लक्ष्मी येते आणि येणारी लक्ष्मी कायम घरात राहते. तिच्यामुळे कधीही आपण गरिबी किंवा तुटपुंजी अनुभवत नाही. मित्रांनो, आज आपण या वस्तूबद्दलही माहिती घेणार आहोत. ही वस्तू मुख्यतः लक्ष्मीवर आधारित आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो आणि आपल्याला अलिशान जीवन मिळते. ज्याच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो तो माणसाकडे पैसा आपोआप आकर्षित होतो. तुम्ही नोकरी करता, उद्योगधंदा करता, व्यवसाय करता किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैसा येऊ लागतो. ही गोष्ट नक्की वापरायला हवी. खरं तर बहुतेक श्रीमंतांच्या घरातही ही गोष्ट वापरली जाते, म्हणूनच त्यांच्याकडे पैसा कधीही कमी होत नाही. कितीही मोठं संकट आलं तरी त्यांचा व्यवसाय कधीही तोट्यात जात नाही, ते पुन्हा उभे राहतात. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लवकरच आपण व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, हा उपाय तुमच्या खिशातील पैशांना वाया जाण्यापासून वाचवतो आणि विनाकारण होणाऱ्या खर्चातून वाचवतो. शिवाय पैशामध्ये वाढही करतो. अगदी याच प्रकारे एक अत्यंत प्रभावी उपाय आपण आज पाहणार आहोत. जर आपण हे नियम फॉलो करू लागलो तर काही दिवसात तुम्हाला तुमच्या पैशांमध्ये वाढ दिसेल. पैशामध्ये वाढ होत आहे. मित्रांनो, आपल्या शरीराला दोन बाजू असतात, उजवी आणि डावी. आणि या दोन्ही हाताने आपण पैशाचे व्यवहार करतो, देवाणघेवाण करतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार शिवपार्वतीला पहा. शिवशंकराचा स्नान नेहमी उजव्या बाजूला असतो. उजवी बाजू मजबूत समजली जाते, कोणत्याही अडचणीला समोर जाणारी. आणि डावी बाजू माता पार्वतीची असते. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे.
ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची मानली जाते. डाव्या हाताचा वापर नीट केलात तर नवीन काहीतरी तयार करता येतं आणि त्यात प्रचंड वाढ होते. हेच मंत्र आणि यामध्ये दिसून येतात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणालाही पैसे द्याल कोणत्याही व्यवहारात, तेव्हा त्या नोटा दुमटू नका, विसरू नका. त्या नोटा घड्याप्रमाणे करा आणि नेहमी उजव्या हाताने पैसे द्या. उजव्या हाताने दिलेले पैसे कधीही वाया जात नाहीत किंवा त्यांचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही जे काही खर्च करता तो योग्य ठिकाणी जातो. गुंतवणूक करताना पैसा वाया जात असेल, तोटा होत असेल किंवा कमी होत असेल तर लक्षात ठेवा, पैसे नेहमी उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना त्यांना थुंकी लावू नका, कारण त्यामुळे लक्ष्मी माता रागावते आणि आपल्याकडून दूर होते. पैसे देताना नोटा दुमटवू नका, सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका, कारण खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात, ज्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरात इकडे तिकडे पैसे ठेवू नका. बरेच लोक फ्रीजवर, कपाटावर, खिडकीत किंवा इतरत्र पैसे ठेवतात, पण असं करू नका. पैशाचे तुकडे जमलेले असतात असं म्हणणं अगदी चूक आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्सात किंवा तिजोरीत ठेवला पाहिजे. जसे जिथे पैसा ठेवायचा असतो तिथेच आदराने ठेवायला हवा. आपल्याकडे पैसा सतत खेचून येण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. ज्या चलनी नोटा आपल्याकडे आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, जितक्या चलनी नोटा आहेत त्या नोटांचा एक छोटासा गठ्ठा बनवा. म्हणजे 5, 10, 20, 50, 100, 200 आणि 500 या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवर थोडीशी मगज बियांची पावडर शिंपडा, थोडी थोडी चिमूटभर तरी असो. नंतर त्या नोटा नीट बंद करून ठेवा, आपल्या पाकिटात ठेवा आणि कधीही खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीजाच्या स्पर्श झालेल्या नोटा जेव्हापर्यंत तुमच्या पाकिटात आहेत तेव्हा तुमच्या पैशात सातत्याने वाढ होत राहील, नोटा वाढत राहतील. हे एकदम सोपं आणि साधं उपाय आहे. स्वतःसाठी, स्वतःला श्रीमंत बनवण्यासाठी, धन मजबूत करण्यासाठी थोडकासा आणि खूपच उपयुक्त असा उपाय आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरात मगजबीज ठेवल्याप्रमाणेच जर तुम्ही नोटा तुमच्या पाकिटात ठेवल्या आणि खर्च केल्या नाहीत तर घरात पैसा सांभाळणं सोपं होईल. एवढा पैसा अचानक तुमच्याकडे जमा होईल. सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नये. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी ठेवावे आणि ते असायला हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल तेवढा माता अन्नपूर्णेची कृपा तुमच्यावर बरसेल. माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारच्या मिठाई असतात, त्या मिठाई मगजबिया लावलेल्या असतात. मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मगज बियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरामध्ये राहील. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया की पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत, जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहतील. पैसे घेताना ते नेहमी उजव्या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, कुटुंबाची भरभराट. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत आहात का? काही जण हे नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजेच पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले गेले पाहिजे. पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला जातो, म्हणजे व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्यांच्याकडून घेणे असा असू शकतो. 1 रुपयाचा कॉईन असेल किंवा 2 रुपयाचा कॉईन असेल किंवा 5-10 रुपयाचा कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये सकाळच्या पहिल्या व्यवहाराचा खर्च करू नका. पहिल्या व्यवहाराला खर्च करू नका. ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्या व्यक्तीचा यावर विश्वास नसेल त्यांनी स्वतः अनुभव घेऊन बघा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. हा कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका. दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील याची काळजी घ्या. मित्रांनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटामध्ये जी एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते. तसेच काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डब्बी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डब्बीमध्ये सर्वांना प्रश्न पडला असेल की चांदीचीच का, पण चांदी सोडून चालणार नाही. चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डब्बी आवश्यक आहे. म्हणून चांदीची छोटीशी डब्बी घ्या, त्याच्यामध्ये फक्त 5 मगज बिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून या मगज बिया तुम्ही सहज मिळवू शकता. मित्रांनो, मगज बिया या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करताच 5 किंवा 7 मगज बिया आपल्या चांदीच्या डब्बीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर धूप लावून ओवाळून ती डब्बी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही डब्बी अगदी मनोभावे ठेवण्यापूर्वी एकदा लाल किंवा हिरवा रंगाचा कपडा अंथरून त्यावर ठेवा. यामुळे सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच रिकामी होत नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. मग मित्रांनो, अशा वेळी तुम्ही एक 20 रुपयाची लाल कलरची जी नोट असते ती नोट घेऊ शकता. ती नोट घेतल्यानंतर नोटेमध्ये 5 ते 7 मगज बिया ठेवा.
नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा. नंतर तुम्ही जिथे पैसे ठेवता ती 20 रुपयाची गुंडाळलेली नोट ठेवा. यामुळे सातत्याने पैसा खेचला जाईल. तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. तुमचं पाकीट कधीही रिकामं राहणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.